आमचं या या मातीमध्ये, मढच्या मातीमध्ये, सिद्धेवाडीच्या मातीमध्ये मोफत सामुदायिक विवाह सोहळे किती महिलांच्या मला घरातल्या सांगा, किती लोकांचे लग्न लागले माझ्या मोफत सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये? खरं सांगा, हात वर करा. किती कुटुंबाच्या मुली जावई आले, मुली दिल्या गेल्या, किती एवढ्या? मला सांगा, मोफत सामुदायिक विवाह सोहळे केले, काय चांगलं केलं का वाईट केलं तुमचं? चांगलं केलं. मला सांगा, मी सोडून या जुन्नर तालुक्यामध्ये ज्याला आमदार व्हायचंय किंवा जो आमदार झाला आहे त्यांनी कधी केलं का मोफत सामुदायिक विवाह सोहळे? बघा, तुम्ही निवडणुकीला तुम्ही निवडणुकीला जर समजून नाही घेतलं, या ठिकाणी चिठ्ठी आली मला, अशा खूप चिठ्ठ्या आहेत. हे महाराज आहेत, या महाराज भोर महाराज आहे, भोर महाराजांना एक माहिती द्या. मांदारणाचं कुटुंब आहे, संदीप भोर गेले म्हणजे यांचा मुलगा गेला. मी गेलो भेटायला, बाबा अतिशय वाईट परिस्थितीमध्ये होते तरुण मुलगा गेल्यावर. बाबा काय केलं मी आल्यानंतर?
सर्व आमचा मुलगा गेला.
चाललंय, शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे.
त्यावेळेला दसक्रियेच्या आदल्या दिवशी साहेब घरी आले, कारण त्यांना दुसऱ्या दिवशी तीन दसक्रियाला जायचं होतं. तेव्हा त्यांनी घरी आल्याच्या नंतर साडे अठरा हजार भरून एक लाखाची एफ डी त्यांनी घरी आणून दिली.
तुफान गर्दी, तुफान.
त्याचप्रमाणे अशा एफड्या जुन्नर तालुक्यामध्ये दोनशे छप्पन झालेल्या आहेत. त्या कुठून तळेरान आणण्यापासून तर तळेरानपर्यंत आपला जेवढा विभाग आहे त्या दोनशे छप्पन जे अपघात झाले, जे अटॅकने गेले, त्यासाठी दादांनी एक लाखाचं एफ डी सर्टिफिकेट प्रत्येकाला काढून दिलेलं आहे. आज ते लोक इथं हजर आहेत नाही, काही लोक हजर आहेत, काही लोक गैरहजर आहेत, परंतु दोनशे छप्पन ज्यांना काढून दिले ते लोक विसरणार नाही. त्याचप्रमाणे गेल्या महिन्यामध्ये नारायणगाव हॉस्पिटलमध्ये, मध्य हॉस्पिटल असो, अशी अटॅक आलेली माणसे जुन्नर तालुक्यामध्ये पंधरा ते सतरा सप्टेंबरमध्ये अटॅक आली, ताबडतोब त्या हॉस्पिटलमध्ये दादांनी रुजू केली आणि हॉस्पिटलवाल्यांना सांगितलं की जिथे ज्योतिबा फुले आहेत प्रत्येक माणसाला दादांनी प्रत्येक माणसाच्या प्रत्येकाला पाच लाख रुपये हे आरोग्यासाठी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे पाच लाख रुपये महाराष्ट्र शासनाने दिलेले आहेत. दादांनी कोणी गरीब असो फक्त दादांना फोन करायचा आहे. कुठली जरी वेळ आली दादांना फोन करायचा. दादा आपल्याला जवळ करणारे आहेत आणि या इलेक्शनमध्ये दादा शंभर टक्के येणार म्हणजे येणारच. धन्यवाद, धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.